नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर अतिशय सुंदर मराठी चारोळ्या शायरी. छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, भगवा झेंडा रोवला. फक्त मस्तकीच नव्हे रक्तात देखील भगवा दिसतो. फक्त मस्तकीच नव्हे रक्तात देखील भगवा दिसतो. कारण हृदयात आमच्या तो जाणता राजा शिवछत्रपती नांदतो. कारण हृदयात आमच्या तो जाणता राजा शिवछत्रपती नांदतो, शिवछत्रपती नांदतो. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर अन विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर अन विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. कलम नव्हते कायदा नव्हता तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते कायदा नव्हता तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. आले किती गेले किती उडून गेले भरारा. आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही अन संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, शिवबांचा दरारा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.